आम्ही शहरी अर्थकारणाचा संपत्ती निर्मितीसाठी वापर करतोय आणि ही संपत्ती कोणाला मिळणार आहे? ही संपत्ती सगळी बांधकाम व्यावसायिकांना मिळणार आहे. जगभरात कुठेही अफोर्डेबल हाऊसिंग किंवा परवडण्याजोगी घरं शासन संस्थेने पुरवल्याची यशस्वी उदाहरणं आज जगात कुठेही नाही आहेत. आज सगळ्या उच्चभ्रू लोकांनी किती टीका केली ना की आमच्या शेजारी झोपडपट्टी आहे, तरी ती टीका दांभिक आहे, कारण त्या झोपडपट्टीच्या जीवावरतीच आमची घरं चालतात. घर व्यवस्थापक, स्वयंपाक, किडी, कामगार हे सगळे तिथून येत आहेत. शेजारचा गुजरात, इकडचा कर्नाटक, पलीकडचा तामिळनाडू, हे ज्या पद्धतीने त्यांचं काम करतायत त्या तुलनेमध्ये maharashtra गुरफटलाय. शिवाजी महाराजांचं आज्ञापत्रामधलं जे वाक्य आहे की राज्याची तिजोरी ही भक्कम हवी, हे जे महाराजांच्या राजकारणाचं अर्थकारणासंदर्भातलं जे मध्यवर्ती सूत्र होतं त्याच्यावरनं कुठेतरी आपलं लक्ष ढळत आहे.
सबका साथ सबका विकास असं एक आत्ताच्या सरकारचा आधीची कॅम्पेन होती. पण आत्ताचं बजेट जर का बघितलं तर आंध्र प्रदेश आणि ह्याला झुकतं माप आपण राजकीय दृष्ट्या एक वेळ मान्य करू, पण एकूणच जे 4 फोकस पॉईंट्स मांडले, यूथ, महिला, MSMEs, तर या सगळ्यामध्ये आता सबका साथ सबका विकास पासून जिसका साथ उसका ही विकास असं धोरणाकडे जाईल का?
मला तशी शक्यता फार कमी वाटते. म्हणजे त्याचं मी कारण सांगतो. कारण शेवटी एक आपण लक्षात घेतलं म्हणजे मान्य करायला पाहिजे की तुम्ही म्हणता त्याच्यात अंशतः तथ्य निश्चित आहे, पण हे जे चार घटक आहेत ना याच्यापैकी मी शेतकरी आणि महिला बाजूला करतो. एवढ्याकरता बाजूला करतो की महिलांच्या बाबतीमध्ये ना आपल्याला स्पष्ट असं दिसतं की एकीकडे अर्थकारणातला महिलांचा सहभाग वाढतोय, महिलांचा एकूण समाजकारणातला सहभाग सुद्धा वाढतोय, पर्यायाने त्यांचा मतदानातला टक्का पण वाढतोय. म्हणजे आपण सगळी जर आकडेवारी नीट बघितली तर सगळीकडे बऱ्यापैकी 1, 2, 3, 4 पर्सेंटेज पॉईंटचा फरक नक्की दिसतो. म्हणजे महिलांचा समाजकारणातला, राजकारणातला आणि एकूण निर्णय प्रक्रियेतला सहभाग हा वाढतोय. त्याला अधिक वाव उत्पन्न करून देणं. मी याच्याकडे कसं बघतो माहिती आहे का, म्हणजे मला असं वाटतं की हा कुठेतरी विकासाचा सुद्धा प्रश्न आहे बरं का. म्हणजे एकूण जेव्हा पुरुषप्रधान संस्कृती असते तेव्हा त्या पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये पुरुषांच्या दृष्टिकोनातनं विकासाचा विचार होतो. महिलांचा जर मतदानाच्या माध्यमातून त्यांच्यावरती फोकस राहण्याच्या माध्यमातून जर त्यांच्या विकासविषयक ज्या धारणा आहेत त्याला जर अवकाश जास्ती मिळाला तर कदाचित आमचं जे ॲलोकेशन आहे ते अधिक बॅलन्स होऊ शकेल. मला असं वाटतं कुठेतरी याचा संदर्भ आपल्याला जर आठवत असेल तर चिदंबरम अर्थमंत्री असताना आपण जेंडर बजेटबद्दल बोलत होतो. हल्ली दुर्दैवाने आपण कोणी बोलत नाही आहोत. जेंडर बजेटचा गाभा हा आहे जेंडर बजेट म्हणजे महिलांकरता केलेली आर्थिक तरतूद हे अत्यंत चुकीची व्याख्या आपण धरलेली आहे. जेंडर बजेट याचा अर्थ ज्या प्रमाणामध्ये समाजात महिला आहेत त्या प्रमाणात केंद्राच्या मदतीचा किंवा केंद्राच्या खर्चाचा वाटा त्यांना मिळतोय का नाही. त्यामुळे महिला हा जो घटक आहे हा सतत राहील आणि तो राहिला पाहिजे कुठल्याही पक्षाच्या बाबतीमध्ये, कारण तिथे हा प्रश्न त्या समतोलाचा आहे. मी अगदी साधा आपण उदाहरण घेऊ, 73वी घटना दुरुस्ती झाल्यानंतर ज्या ज्या ग्रामपंचायतींमध्ये चांगल्या पद्धतीने दुसऱ्या किंवा तिसऱ्या टर्म नंतर महिला पदाधिकारी बनल्या तिथल्या बजेटमध्ये आपल्याला गुणात्मक फरक दिसतो. पुरुष सरपंच असतो ना तेव्हा तो मोठी कमान बांध, समाज मंदिर बांध, प्रचंड मोठं काहीतरी बांध किंवा ज्याला व्हिजिबिलिटी आहे असे प्रकल्प करण्याकडे साधारणपणे पुरुषप्रधान संस्कृतीचा कल आहे. महिलांच्या बाबतीमध्ये जिथे महिला चांगल्या पद्धतीने काम करायला लागल्या तिथे इंधन, मुलींचं शिक्षण, मुलींचं आरोग्य, पाणी पुरवठा, शिधापत्रिका ह्या गोष्टी ग्रामपंचायतीच्या क्षेत्रामध्ये येतील याच्यावरती कटाक्ष वाढायला लागला. त्यामुळे महिलांचा मतदानाच्या माध्यमातून राजकीय पक्षांनी त्यांच्या गरजा भागवण्याच्या दृष्टीने तरतूद करण्याच्या माध्यमातून जर ह्या पद्धतीने सहभाग अधिक सक्रिय होणार असेल तर मला असं वाटतं ते एकूण विकासामधला जो अंतर्गत समतोल आहे त्याच्या दृष्टीने आवश्यक आहे. शेतीच्या बाबतीमध्ये मी असं म्हणतो शेतकरी हा कायम राहायला लागेल, कारण आपण अत्यंत मोठ्या म्हणजे स्थित्यंतरामधनं जातोय की एकीकडे खूप वेगाने अर्थव्यवस्था वाढते 7%, 7.5% आणि त्याचवेळी 80% किंवा किमान 50% आमचं श्रमदल हे अजूनही शेतीवरती अवलंबून आहे. त्यामुळे हा प्रश्न पुन्हा शेतकऱ्यांचा प्रश्न हा एकूण विकासाच्या प्रक्रियेमधल्या रचनेशी आहे. त्यामुळे शेतकरी आणि महिला हा जो दोन घटक आहेत, मला असं वाटतं की हे कुठल्याही राजकीय पक्षाला त्यांनी मत देवो अथवा न देवो हे कधीही दुर्लक्षित करता येणार नाहीत. राहता राहिला मुद्दा गरिबीचा, इथे मला फक्त प्रश्न असा वाटतो की इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला भर कशावर द्यायला लागेल, गरिबीवर द्यावं लागेल का विषमतेवर द्यावं लागेल? आणि इथे मला असं वाटतं तो थोडा तोल जाऊ शकतो की मी गरिबांकरता, म्हणजे गरिबीचं काय होतं, कारण गरिबी हे अत्यंत भावनेला आव्हान करणारी बाब आहे. आणि तरुणांच्या बाबतीमध्ये मला असं वाटतं इथे मात्र राजकीय गणित आहे आणि ते अत्यंत स्वाभाविक आहे, कारण आमची तरुण लोकशाही आणि एकूण लोकसंख्येमध्ये तरुणांचं प्रमाण जास्तीत असल्यामुळे त्यांच्या प्रश्नांची तड लागेल. बरं, तरुणांच्या बाबतीमध्ये दुसरं एक काय झालं आहे की तरुण हा त्याच्या वयाच्या काय आपण म्हणू अवस्थेमुळे हा अधिक आग्रही आहे, आक्रमक आहे आणि त्याला ताबडतोब परतावा किंवा ताबडतोब रिझल्ट याची गरज आहे. त्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. म्हणून ज्या पद्धतीने तुमचा जो प्रश्न आहे की मतदारसंघ आपले जे मतदार स्टेक होल्डर्स आहेत त्यांची बांधणी कशी करायची, तर मला असं वाटतं की हे भाजपचं पहिल्यापासून धोरण राहिलं आहे. म्हणजे मला अगदी आठवतं ज्यावेळी आत्ताचे आपले माननीय पंतप्रधान गुजरातचे 3 वेळा जेव्हा मुख्यमंत्री होते त्यावेळी गुजरातमध्ये त्यांनी खाम हे राबवलं होतं, म्हणजे क्षत्रिय, हरिजन, आदिवासी आणि मुस्लिम हे 4 घटक आपल्या पक्षाच्या पाठीशी कायम राहिले पाहिजेत. ती जी सांगड होती ती आता बदलल्या परिस्थितीमध्ये हे 4 घटक त्यांनी डोळ्यासमोर ठेवलेले आहेत. हे मला असं वाटतं अत्यंत विचाराने तयार केलेली ही मोर्चे बांधणी आहे. पण त्याच्यात माझ्या दृष्टीने या 4मध्ये सुद्धा आपल्याला सगळ्यांना एका सलग ह्याच्यात नाही बांधता येणार. कुठल्याही पक्षाला अजून तरी महिला आणि शेतकरी आणि त्याच्याबरोबर आपाततः तरुण यांना नाही दुर्लक्ष करता येणार आपल्याला.
हे सगळ्यात बोलताना असं गृहीत धरलं जातं की मध्यम वर्ग हा भाजपच्या पाठीमागं असतो. दर बजेटनंतर अशी ओरड होती की मध्यम वर्गासाठी भाजपनं काही दिलं नाही आणि दरवेळेला भाजप आणि भाजप प्रणित सरकार असं म्हणतं की आम्ही मध्यम वर्गाला पुरेसं दिलेलं आहे. आत्ता यावेळेला असं म्हणतात की ती जी लिमिट ॲडजस्ट केली आहे तर खरं तर 15 लाखाच्या वरती इन्कम असणारी लोकं कमी आहेत, ती व्होकल असतात ट्विटर, फेसबुक, लिखाण, वर्तमानपत्रात, ते ठीक आहे, पण मोठ्या वर्गाला, निम्न मध्यम वर्गातल्या, मध्यम वर्गातल्या त्यांना मिळालंय, म्हणजे टॅक्स आपण कमी केलाय. तर हे मध्यम वर्ग आणि भाजप यांचं गणित आणि हे बजेट, तुम्ही काय निष्कर्ष करा?
नाही, मला याच्यात थोडं काय वाटतं माहिती का, म्हणजे मला याच्यात कुठेही आकडेवारीचा मी काही आधार देऊ शकणार नाही आहे, पण मला असं वाटतं की हा जो मध्यम वर्ग आहे ना, याच्यात गेल्या 30 वर्षामध्ये ज्या काही सुधारणा ज्या काही पद्धतीने राबल्या त्यातनं जो नवमध्यम वर्ग आलाय ना, त्या नवमध्यम वर्गामध्ये काय झालंय, आपलं संपूर्ण ज्या ज्या म्हणजे संकेताने किंवा ज्या संदर्भाने आपण आत्ता बोलतोय तो संदर्भ सगळा सॅलरीड क्लासशी आहे. म्हणजे ज्याला जो काही आमच्याकडे 10-20% ज्याला आम्ही संघटित उद्योग म्हणतो किंवा संघटित व्यवसाय क्षेत्र म्हणतो, त्याच्यात त्याला नोकरी मिळालेली आहे, त्याला एक पॅकेज मिळत आहे, त्याला स्टँडर्ड वजावटी मिळत आहेत, कारण यावेळी स्टँडर्ड वजावटीचं प्रमाण त्यांनी ही वाढवलेली आहे. मला असं कुठेतरी असं वाटतं की भाजप की जो पहिल्यापासून मध्यम वर्गाच्या पाठिंब्यावरती वाढलेला पक्ष आहे, या पक्षाने फार अचूकपणे आता असं बहुतेक त्यांचं निरीक्षण आहे, म्हणजे हे माझं पूर्णपणे कंजक्चर आहे की सॅलरीड क्लासच्या बाहेर पण मध्यम वर्ग वाढलाय, की ज्याला थेट त्या कराचं एवढं मग पोचत नाहीये. म्हणजे मला माझ्या जी काही उत्पन्नाची पातळी आहे त्याला किती कर मिळतोय, मग त्याच्यात कमी जास्त झालाय का, मला इथे सूट मिळाले का, तिथे सूट मिळाले का, म्हणजे ज्याला नियमित उत्पन्न मिळत आहे पण जे पगाराशी संबंधित नाहीये, असा जो मोठा मध्यम वर्ग वाढलाय ना, त्याची मला वाटतं भाजपला अस्वस्थता आहे. आणि असं खूप दिसेल. अगदी मी का उदाहरण की खूप मोठ्या प्रमाणावरती आज आपण जर बघितलं तर रिअल इस्टेट भाड्याने देऊन भरपूर लोकांना उत्पन्न मिळतं.
दुकानं भाड्याने देतात, फ्लॅट्स भाड्याने देतात, जागा भाड्याने देतात, अनेक प्रकारचे व्यवसाय की जे सॅलरीड ह्या क्लासमध्ये येत नाहीत पण त्यांना स्टेबल उत्पन्न आहे. हा नसला नवीन मध्यम वर्ग आहे. म्हणजे आपण मध्यम वर्गाची व्याख्या जर उत्पन्नाच्या बाबतीत करणार असू तर फॅक्टरी एम्प्लॉयमेंटच्या बाहेरचा जो मध्यम वर्ग आहे तो त्याला सगळे लाभ मिळतात ना उदारीकरणाचे, त्यामुळे तो भाजपच्या पाठीशी आहे. त्यामुळे हा जो बरं पुन्हा बघा मगाच्या प्रश्नाचा याचा संदर्भ आहे, कुठेही याच्यात नुकसान होईल असं काही केलेलं नाहीये, स्थैर्य ठेवलं आहे. अपेक्षा कशाची होती की अपेक्षा आम्हाला अधिक सूट मिळेल, ती दिलेली नाहीये, पण आहे ती काढून पण घेतलेली नाहीये. त्यामुळे हा जो स्टेटस को आहे हा ह्या गणितातनं आलेला आहे की. आणि दुसरं हे मी माझं कायम, आणि पुन्हा मला लोक याच्याबद्दल शिव्या देतील, ज्या वर्गाला ह्या प्रकारच्या सवलतींची अपेक्षा आहे ना तो जातच नाही मतदानाला. कशा करतात म्हणजे असं जर हे बघा, मला ही भाषा आवडत नाही, पण जर आपण बार्गेनिंग आणि देवघेवीची परिभाषा जर निवडणुकीमध्ये वापरणार असू तर सगळ्या मोठ्या शहरांमध्ये उच्च भ्रूंच्या शिक्षित सोसायट्यांमध्ये यावेळी सोसायटीमध्ये मतदान करण्याची सोय देऊन म्हणजे सुविधा देऊन सुद्धा 40-42% वर मतदान सुशिक्षित करत नाही जो सॅलरीड क्लास आहे. मग त्याला अपेक्षा काय आहे मग त्याची? मग म्हणजे मी पुन्हा म्हणतोय, म्हणजे ही विचारसरणी लोकशाहीला घातक आहे मला माहिती आहे, पण मग जर आपण असाच विचार करणार असू तर मग कशाला तुम्हाला सवलती पाहिजेत, किंवा सवलत आणखी वाढवून मिळाली नाही म्हणून तुम्ही का दुःख करावं मग? कारण ज्या सरकारला तुम्ही पाठिंबा देताय त्या सरकारची धोरणं काय आहे त्याच्याबद्दल बाकी वेळी तुम्ही बेफिकीर आहात, तुम्हाला बाकी कुठल्याही धोरणाबद्दल काही म्हणायचं नाहीये. मग केवळ आम्हाला जास्ती लाभ मिळाला नाही म्हणून आम्ही ओरडा करू, हा मग म्हणजे हा अंगचोरपणा आहे आणि ही लबाडी आहे.
शेवटचा प्रश्न मला महाराष्ट्राबद्दल विचारायचा आहे, पण त्याच्या आधीचा पेनल्टिमेट प्रश्न, तुम्ही मोठ्या शहरांचा उल्लेख केला आणि अर्बन डेव्हलपमेंट हा सुद्धा यावेळच्या त्या 9 मुद्द्यांमधला एक फोकस पॉईंट आहे. विशेषतः 30 लाखाहून अधिक लोकसंख्येची 14 शहरं, मग त्यांचा creative redevelopment plan, transit oriented development, तर एकूणातच आत्ताच्या 2024च्या निकालात सुद्धा अर्बन पॉकेट्स ही भाजपाच्या बरोबर सातत्यानं राहिलेली दिसतात सर्व देशातली. एखादा मुंबईत सुद्धा मतदान जवळपास 50% सीट्स कमी जास्त झाल्या तरी कोलकात्याचा अपवाद वगळला तर तिथं कमी जास्त आहे काहीतरी. तर एकूणातच शहरं, शहरांचा विकास, बजेट आणि आत्ताचा सत्ताधारी पक्ष यांचं काय कोरिलेशन?
मला असं वाटतं की म्हणजे मी अगदी खरं सांगायचं तर मला ह्या एका पैलूबद्दल मात्र ह्या अर्थसंकल्पातले विचार दिशा जी आहे ती मात्र अजिबात पटलेली नाही. याचं कारण मी तुम्हाला सांगतो. हे आपला संपूर्ण एकतर पहिली महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आशिया खंडामधला भारत हा अतिशय वेगाने नागरीकरण होत असणारा देश आहे.
हे जरी खरं असलं आणि यावेळी अर्थमंत्र्यांनी शब्द असा वापरला आहे की we want to make cities as growth hub, ही सुद्धा नागरी अर्थशास्त्रातली जुनी संकल्पना आहे. म्हणजे cities as engines of growth असं सतत आजपर्यंत आम्ही बोलत आलेलो, तर ते खरंही आहे. आपल्याकडच्या भारतीय नागरी वास्तव जे आहे त्याच्यामध्ये प्रचंड असमतोल आहे आणि आज ज्या प्रकारच्या नागरी समस्यांना तुम्ही मी रोज तोंड देतोय, प्रचंड गर्दी, वाहतूक कोंडी, प्रदूषण, राहत्या जागेचा तुटवडा, जमिनींचे आणि सदनिकांचे गगनाला भिडलेले भाव, प्रचंड महागाई, अत्यंत वाढलेली शहरामधली असुरक्षितता, हे जे सगळे बेढब नागरी वाढीचे जे फटके आपण सोसतोय त्या प्रक्रियेला ह्या भूमिकेमुळे बळ मिळणार आहे. आणि हे मला असं वाटतं या एका पॉईंटवर तरी या बजेटचे मार्क कापले पाहिजेत. कारण मी सांगतो पुन्हा, एक शब्द याच्यामध्ये असा आहे आणि तो मला खूप भीतीदायक वाटला, कारण पुण्यासारख्या शहरामध्ये हे आपण अनुभवतो रोज. पहिलंच वाक्य त्याच्यामध्ये असं आहे की the overall approach of the government will be towards brown field urbanisation. हा मला असं वाटतं हे खूप धोकादायक आहे. ब्राऊन फील्ड अर्बनायझेशन याचा अर्थ असा होतो की जी शहरं आहेत त्या शहरांमधली आजची जी वस्ती आहे किंवा आजची जी जमीन आहे, आजची जी उपलब्ध भूवापर जो आहे तो भूवापर अधिक सघनतेने करायचा. म्हणजे माझा आता माझी साठी उलटून गेली, 40 वर्षाचं माझं जे थोडंफार जाणकारीने मी बघितलेलं पुणे शहर आहे याने 3 मोठ्या टप्प्यात कात टाकली आणि प्रत्येक वेळी शहरातल्या राहणीमानाचा दर्जा ढासळलेला आहे. या अर्थसंकल्पामधली ही जी दृष्टी आहे शहरी विभागांबद्दलची ती या ढासळत्या राहणीमानाला खतपाणी घालणारी आहे. एकेकाळी 60च्या दशकामध्ये, 70च्या दशकामध्ये बंगल्यांचं शहर असणारं पुणं 80 सालापासून हळूहळू अपार्टमेंटचं शहर बनलं आणि आता अपार्टमेंटची जागा टॉवर्स घेत आहेत. म्हणजे 10,000 स्क्वेअर फूटच्या क्षेत्रावरती एक बंगला, त्याच क्षेत्रावरती 30 वर्षानंतर 6 इमारती आणि आता 20-20 इमारती 40-40 मजल्याच्या. हे ब्राऊनफील्ड अर्बनायझेशन आहे आणि याचे अत्यंत दाहक चटके आपण सगळे भोगतो. त्यामुळे हीच जर केंद्राला अपेक्षित असणारी दिशा असेल तर ही अत्यंत चिंताजनक परिस्थिती आहे. म्हणजे इथे काय होतं सांगू का मी, म्हणजे हे मला खरं मी वापरणार नव्हतो हा शब्द, पण मला आता वापरावा लागतोय. इथे आपण शहरांना ग्रोथ हब असं गोंजारून नाव देतोय, आम्ही शहरी अर्थकारणाचा संपत्ती निर्मितीसाठी वापर करतोय आणि ही संपत्ती कोणाला मिळणार आहे? ही संपत्ती सगळी बांधकाम व्यावसायिकांना मिळणार आहे. याच्यात फळ मी असं अजिबात म्हणत नाही, म्हणजे त्या घटकाबद्दल मी म्हणजे माझा कुठल्याही प्रकारचा बायस नाही आहे, पण ही जी धोरणदृष्टी आहे याच्यामध्ये खऱ्या अर्थाने लाभ कोणाला होणार आहे तर तो बांधकाम व्यावसायिकांना होणार आहे. म्हणजे मी असं हे मी अगदी ढोबळ समांतर करतोय. एकेकाळी ग्रामीण भागातला सगळा सहकार केवळ राजकीय सत्तेचे आधार म्हणून एका राजकीय व्यवस्थेने जसा वापरला आणि आज त्या सहकाराचं जे झालंय ते आपण बघतोय. मला भीती अशी आहे उद्या हे शहरांचं होणार आहे का? म्हणजे शहरं ही संपत्ती निर्मितीची केंद्र म्हणून एकूण शहरी जो पर्यावरण आहे त्या सगळ्या पर्यावरणाचा राहणीमानाचा दर्जा सुधारणं, शहरं आणि खेडी याच्यामध्ये जे औद्योगिक किंवा व्यापारी किंवा व्यावसायिक संबंध आहेत त्यांची निकोपपणे वाढ होऊन शहरांच्या वाढीचा सकारात्मक वाढीची ऊर्जा खेड्यांना मिळावी आणि संतुलित विकास व्हावा, हे जे आदर्श आहे, अगदी आपण आदर्श कधीच अंमलात येत नाहीत मला मान्य आहे, पण तरीसुद्धा आम्ही ह्या पद्धतीने म्हणजे पुनर्विकासामधनं जर एक्झिस्टिंग शहरांचा मोठ्या विकासाची जर आपण दृश्य बघणार असू किंवा दृष्टी जर ठेवणार असू तर ही अत्यंत घातक आहे. ही एकूण म्हणजे नागरीकरणातला जो असमतोल आहे त्याला अधिक भर घालणार आहे. तीच गोष्ट तुम्ही जो मुद्दा मांडतात तो की ते शब्द काय आहेत मला त्याची खूप भीती वाटली. ट्रान्झिट ओरिएंटेड डेव्हलपमेंट म्हणजे 30 लाखाची आज जी शहरं आहेत त्या शहरांच्या मध्ये ज्या पद्धतीने शहरं विस्तारतायत त्याच्या त्याच्या अंतर्गत गतीने, त्याप्रमाणे शहरांतर्गत वाहतुकीच्या गरजा, वाहतुकीचं नेटवर्क, कनेक्टिव्हिटी ही बदलतीये. ती कनेक्टिव्हिटी लक्षात घेऊन त्याला अनुसरून आम्ही शहराचा विकास योजना आखू. ही जी बाब आहे ही कुठेही शहरांच्या अस्ताव्यस्त वाढीला काही एक शिस्त लावण्याच्या प्रयत्नांचा हा भाग होऊ शकत नाही. आणि पुन्हा ह्याच्यात काय होत आहे, आम्ही सगळा भर पुन्हा 30 लाख शहर लोकसंख्येच्या म्हणजे मोठ्या शहरांवरती देतोय. ही चूक आपण मनमोहन सिंगांच्या काळात पण केली. याच्या आधी या योजनेला आम्ही नाव दिलं होतं स्मार्ट सिटी. जवाहरलाल नेहरू नागरी पुनर्निर्माण योजना JNNRUM ही जी मनमोहन सिंगांची योजना होती तिचा भर सुद्धा सगळा 10 लाखापेक्षा वरच्या लोकसंख्येच्या शहरांवरती होता. स्मार्ट सिटीजमध्ये ही पातळी 40 लाखावर गेली, आज आम्ही 30 लाखाबद्दल बोलतोय. म्हणजे संपूर्ण शहरांच्या उतरंडीमध्ये, मोठ्या शहरांच्या मध्ये आज संपूर्ण maharashtra त म्हणजे भारतातलं चित्र असं आहे की 1 लाख किंवा त्याच्यापेक्षा जास्ती लोकवस्तीची जी शहरं आहेत त्याच्यामध्ये देशातल्या एकूण नागरी लोकसंख्येपैकी 65% लोकसंख्या केवळ या शहरांच्या मध्ये आहे आणि त्यांचंच नागरी जीवनाची पुरती वाताहत झालेली आहे. त्या बाबतीमध्ये ह्या अर्थसंकल्पामधल्या ह्या धोरण दृष्टीबद्दल म्हणतोय मी, हे अत्यंत मला भीतीदायक वाटतं. म्हणजे इथे शहरांच्याकडे आपण आता इथून पुढच्या काळामध्ये राजकीय व्यवस्था आणि त्या राजकीय व्यवस्थेशी ज्यांचे हितसंबंध आर्थिक गुंतलेले आहेत अशा सगळ्या शक्ती केवळ संपत्ती निर्मितीची केंद्र आणि त्या संपत्तीचं ॲप्रोप्रिएशन हे काहीच घटकांना होईल या दृष्टीने आपण शहरांकडे बघणार आहोत का, ही मला अत्यंत म्हणजे दूषित गोष्ट वाटली. एकच त्यातल्या त्यात त्याला जरा रुपेरी किनार अशी आहे की मोठ्या शहरांच्या मधला निवासी घरांचा जो तुटवडा आहे त्याच्याकरता 1 कोटी शहरी कुटुंबांना आम्ही घरं बांधून देऊ वगैरे असं तरतूद आहे. आता याच्याबद्दल सुद्धा फारसं समाधान मानावं अशी परिस्थिती नाही. याचं कारण आजवरचा सगळ्या जगातला अनुभव असा आहे की मोठ्या शहरांची जेव्हा अनिर्बंध वाढ होते तेव्हा तुलनेने जे निम्नस्तरीय घटक असतात समाजामधले उत्पन्नाच्या दृष्टीने, त्यांची सगळ्यात मोठी होरपळ ही निवासी घरांच्या बाबतीत होते, कारण त्यांच्या आवाक्यातच किमती राहत नाहीत. अशा वेळी ज्याला आम्ही अफोर्डेबल हाऊसिंग म्हणतो, हे नाव अत्यंत गोजीरवाण आहे. जगभरात कुठेही अफोर्डेबल हाऊसिंग किंवा परवडण्याजोगी घरं शासन संस्थेने पुरवल्याची यशस्वी उदाहरणं आज जगात कुठेही नाही आहेत. आणि जी काही उदाहरणं आहेत ती सुद्धा त्या शहरी गरिबांच्या गरजांशी सुसंगत आहेत का इथपासून प्रश्न आहे. कारण मी फक्त हे सांगतो, थांबतो, कारण हा मुद्दा अत्यंत जटिल आहे. ज्या समाज घटकांना शहरामधल्या घरं परवडत नाही ते कोण आहेत? ते सगळे असंघटित क्षेत्रामधले लोक आहेत. म्हणजे त्यांचं राहण्याचं ठिकाण आणि त्यांचं कामाचं ठिकाण हे अगदी जवळ आहे, म्हणूनच ते तिथे राहिलेत. आज सगळ्या उच्चभ्रू लोकांनी किती टीका केली ना की आमच्या शेजारी झोपडपट्टी आहे, तरी ती टीका दांभिक आहे, कारण त्या झोपडपट्टीच्या जीवावरतीच आमची घरं चालतात. आमच्या घरामध्ये आमचे घर व्यवस्थापक, स्वयंपाक, किडी, कामगार हे सगळे तिथून येत आहेत. त्यांचं पोट आमच्यावरती अवलंबून आहे, आमच्या सेवा त्यांच्यावरती अवलंबून आहेत. हा जो परस्परजीवी विचार व्यवस्था आहे ही आदर्श नाही आहे. पण या लोकांना जेव्हा आम्ही परवडण्याजोगी घरं देतो, ही घरं कुठे देतो? ही घरं आम्ही शहराच्या बाहेर देतो, कारण तिथेच जागा आहे. कुठल्याही शासनाला चालू बाजारभावाने जिथे ती झोपडपट्टी आहे तिथे ती विकसित करणं मूळ मालकाकडनं विकत घेऊन हे परवडत नाही. मग परवडण्याजोगी कुठे घरं उभी राहतात? ती लांब उभी राहतात. म्हणजे आम्ही ज्या लोकांची उपजीविका मध्यवस्तीवरती अवलंबून आहे तिथून त्यांना उचलून लांब नेतो, तिथून त्यांचा ट्रान्सपोर्ट, त्यांना येण्या जाण्यात ती बरं आमची कुठलीही ही सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सक्षम नाही आहे. त्यामुळे हे जे सगळे प्रकार आहेत ना, हे प्रकार आपण धोरणं आखतोय, त्या पद्धतीने त्याचा विचार करतोय, पण भारतीय नागरीकरणामधले जे अत्यंत जटिल प्रश्न आहेत त्याच्या सोडवणुकीची कुठलीही दिशा इथून सूचित होत नाही. उलट आहे त्या समस्या अधिक गंभीर बनतील ह्याची मला भीती वाटते.
सर, एका वेगळ्या चर्चेचा मुद्दा आहे म्हणून मी इथंच थांबतो या विषयावर. पण शेवटचा प्रश्न माझा पुन्हा महाराष्ट्राबद्दल आहे. तुम्ही जे उत्तर दिलं ते मान्य असलं, पटणारं असलं तरी एक किंतु किंवा एक शंका अशी मनात येते की गेल्या 10-15 वर्षात विशेषतः बाकी सर्व राज्य केंद्राच्या मदतीनं किंवा स्वतःच्या बळावर महाराष्ट्राशी अधिक वेगानं कॉम्पीट करतात आणि आपण कॉम्पिटेटिव्ह फेडरलिझम मानतो. अशा वेळेला जरी आपल्यात असा कॉन्फिडन्स असला की महाराष्ट्र पुढं राहील, तर विशेषतः गेल्या 5 वर्षात झालेलं राजकारण, अस्थिरतेचा वाढलेली इंटेन्सिटी, पक्ष फुटणं, एकमेकांवरचे आरोप, या सगळ्यामुळं सामान्य मराठी माणसाच्या, महाराष्ट्रीय नागरिकाच्या मनात अशी भीती आहे का की आता आपण पाठीमागं पडू, आता हे सरकारनं दिलेलं अनुदान किंवा सरकारनं दिलेली मदत त्यातनं पुढं जाणारी राज्य महाराष्ट्राचं आढळपद हिरावून घेतील. आधी उत्तर प्रदेशची भीती वाटायची, ती बॉलिवूड काढतायत आणि काय काय करतायत, आता आंध्र प्रदेश आणि बिहारची वाटेल किंवा तत्सम राज्यांची वाटेल, अशी एक भीती महाराष्ट्राच्या मनात आहे का? आणि असेल तर त्याचं उत्तर काय?
एका वेगळ्या पातळीवरती राज्य स्वयंपूर्ण आहे ह्याचा जसा मला अभिमान आहे, तसा तुम्ही आत्ता जी भीती दाखवली म्हणजे व्यक्त केली ती नागरिक म्हणून मला पण आहे की कुठेतरी म्हणजे मी म्हणजे आर्थिक परिभाषेमध्ये जर बोलायचं ना तर मला असं वाटतं कुठेतरी हा सुद्धा एक नकळत आपल्यामध्ये गंड तयार होतो की अरे आम्ही आहोतच अग्रेसर, कोण आमचं स्थान हिरावून घेईल. त्यातनं जर बेफिक्री आली की कोण आमचं स्थान हिरावून घेणार आहे, तर तुम्ही म्हणता तो धोका निश्चित आहे आणि त्याच्या खुणा आज दिसायला लागलेल्या आहेत. म्हणजे आपण जर आता बघितलं तर आता म्हणजे विशेषतः पुण्याच्या बाबतीमध्ये आपण गेले 6 महिने ही चर्चा बोलतो की ज्या खऱ्या 1990 साली जेव्हा हे Rajiv Gandhi software technology park आलं तेव्हापासून पुण्याने खरी वेगळी कात टाकली. तोपर्यंत आपण जर बघितलं तर IT आणि IT enabled services इथे बंगलोर आणि हैदराबाद पुढे होते, एकदम दाणकन पुणे वर गेलं, त्याच उद्योग आता बाहेर जातात. म्हणजे आर्थिक परिभाषेमध्ये आम्ही जे सामान्य विद्यार्थी ज्याला आम्ही डिसइकॉनॉमीज ऑफ स्केल म्हणतो की इतका आमचा पसारा वाढलाय की त्या विकासाचंच व्यवस्थापन आम्हाला जमत नाहीये, म्हणून त्रुटी निर्माण होत आहेत आणि म्हणून आता लोक बाजूला जात आहेत. maharashtra त्या अवस्थेत जाईल का ही भीती मला पण आहे. आणि याचं कारण असं आहे की शेजारचा गुजरात, इकडचा कर्नाटक, पलीकडचा तामिळनाडू हे ज्या पद्धतीने त्यांचं काम करतायत त्या तुलनेमध्ये maharashtra गुरफटलाय. आणि मला अजूनही असं वाटतं की याला खूप मोठ्या प्रमाणावरती राजकीय अस्थिरता ही कारणीभूत आहे. आणि इथे मला असं वाटतं तुमच्या प्रश्नाचा माझा आकलन असं आहे की राज्यसंस्थेला जेव्हा अर्थकारणाबद्दल एक पूर्वसंचितामुळे एक अकारण जेव्हा आत्मविश्वास येतो तो कसा आहे, तो सगळा माझ्या पूर्वीच्या पुंजीवरती आहे, ती पुंजी वाढवण्याकरता मी काय करतोय का, हे भान जेव्हा सुटतं तेव्हा तुम्ही म्हणतात ती भीती जास्ती सघन होते. आणि ती भीती मलाही वाटते की ज्या पद्धतीने म्हणजे मला फक्त एवढंच असं वाटलं की ह्या अर्थसंकल्पामध्ये आता जसं आपण बोललो की प्रामुख्याने शेती आणि उद्योग किंवा रोजगार क्षमता ह्या संदर्भात जो वेगळा विचार झाला आहे त्याचे अनुषंगिक लाभ maharashtra ला नक्की होतील. कारण आजही म्हणजे maharashtra चं आपण जर बघितलं तर राज्याच्या एकूण उत्पन्नामध्ये शेतीचा वाटा 12-13 रुपयाचा आहे, पण 49% मनुष्यबळ हे अजून शेतीवरती अवलंबून आहे. आणि उद्योगांच्या बाबतीत तर आपण बघतोच आहोत. त्यामुळे केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये ह्या दोन क्षेत्रांवरती जो फोकस आहे त्याचे अनुषंगिक लाभ maharashtra ला मिळतील. पण maharashtra चा एकीकालचा जो दबदबा होता आणि आज म्हणजे जे काही माझे थोडेफार निवृत्त प्रशासकीय जे राज्याच्या प्रशासन सेवेमध्ये ज्यांनी उच्च पदं भूषवलेली आहेत त्यांचं जी एक हळहळ आहे आणि जी खरी आहे की एकेकाळी अत्यंत उत्तम आर्थिक प्रशासन असणारं राज्य म्हणून जो महाराष्ट्राचा लौकिक होता ती त्या बाबतीत हेळसांड होती आणि ती चिंतेची बाब आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आज जो राज्याचा आम्ही आजही टिकून धरलेलं स्थान आहे हे सगळं पूर्व संचित आहे, म्हणजे बँकेतली ठेव आहे, त्या व्याजावर आपण जगतो. ही पुंजी जर आपण वाढवली नाही तर कसर नक्की लागेल. त्यामुळे हा माझ्या दृष्टीने राजकीय व्यवस्था किती संवेदनशीलतेने अर्थकारणाची जपणूक करते. आणि मला इथे असं पुन्हा असं वाटतं, म्हणजे मी हे केवळ भावनेच्या भूमिकेतनं बोलत नाहीये, जसं मला या बाबतीत एक कणखर आत्मविश्वास म्हणून तुकोबा आदर्श वाटतात, या बाबतीमध्ये आपण दुर्दैवाने त्यांचा उट्टा बसता घोष करतो, पण शिवाजी महाराजांचं राज्यकारभारामधलं त्यांच्या आज्ञापत्रामधलं जे वाक्य आहे की राज्याची तिजोरी ही भक्कम हवी, हे जे महाराजांच्या राजकारणाचं अर्थकारणासंदर्भातलं जे मध्यवर्ती सूत्र होतं त्याच्यावरनं कुठेतरी आपलं लक्ष ढळत आहे. म्हणजे ह्या राजकीय साठमारीमध्ये राज्याच्या अर्थकारणाची जी हेळसांड होते तिच्याकडे जर आपण गंभीरपणे बघून ती शाबूत राखायची, आमची राजकीय भांडणं काही असोत, निदान आम्हाला महाराष्ट्रापुरता तरी किमान मिनिमम कॉमन इकॉनॉमिक प्रोग्रॅम हा कुठल्याही आघाडीला जर आपण तयार केला तर ही भीती व्यवहारात उतरणार नाही, नाहीतर ती नक्की उतरल्याखेरीज राहणार नाही.
सर, खूप मूलभूत चर्चा या निमित्तानं झाली. अजून खूप प्रश्न मनात आहेत, ते मी अजून एका मुलाखतीसाठी ठेवतो, पण आज इथंच थांबूया. वेळ दिल्याबद्दल खूप खूप आभार. धन्यवाद.